काय भाऊचा काय विचारतो, काय विचारतो रे?
विचारतो म्हणून सांगितलं. काय विचारतो?
ए दादा, काय विचारतो?
हो मॅडम, बसा ना.
अहो, काय विचारतो? तुला दिसत नाही खासदार आमदार लोक आहेत म्हणून इथं?
मॅडम, मॅडम, बसा, प्लीज बसा.
तुम्हाला विचारायचं काही गरज नाही, आम्ही विचारूनच आलो ना.
बसा ना.
No, this is not done. I am very sorry, this is not done.
मी सांगितलं होतं ना रे, येऊ द्या म्हणून.
The way police are working, I am not liking it.
तुम्ही कशाला, तुम्हाला काय Problem आहे? 5 नाही 100 लोक येऊ द्या ना, मला भेटायला काय अडचण आहे?
गुन्हा नोंद होईपर्यंत हलणार नाही, यशोमती ठाकूर यांचा पोलीस आयुक्त कार्यालयात राडा. अनिल बोंडेंच्या विधानावरून काँग्रेस आक्रमक. राहुल गांधी यांची जीभ छाटू नका, मात्र त्यांच्या जिभेला चटका द्या, असं वादग्रस्त विधान भारतीय जनता पक्षाचे खासदार अनिल बोंडे यांनी केले. अनिल बोंडे यांच्या या खळबळजनक विधानानंतर काँग्रेस नेत्यांनी संताप व्यक्त केलाय. या वादग्रस्त विधानाबाबत अनिल बोंडे यांच्यावर गुन्हा का दाखल केला नाही, असा सवाल करत काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे, आमदार यशोमती ठाकूर, माजी मंत्री सुनील देशमुख यांनी अमरावती शहर पोलीस स्टेशन आयुक्तांच्या कार्यालयात ठिय्या मांडला. यावेळी गुन्हे नोंद होईपर्यंत हलणार नाही अशी भूमिका घेतल्याने पोलीस आणि काँग्रेस नेत्यांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळाले. अनिल बोंडेंच्या विधानावरून काँग्रेस आक्रमक. राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्यास 11 लाखाचं बक्षीस देईन, असं वादग्रस्त विधान शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केले होते. संजय गायकवाड यांच्या या विधानानंतर काँग्रेसने संताप व्यक्त केला असतानाच भाजप खासदार अनिल बोंडे यांनीही राहुल गांधींबाबत आक्षेपार्ह विधान केलंय. राहुल गांधींची जीभ छाटू नका, मात्र त्यांच्या जिभेला चटके द्या, असं बोंडे म्हणाले. अनिल बोंडे यांच्या या विधानानंतर अमरावतीमधील काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले.
अरे नहीं चलेगी, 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 नहीं चलेगी.
यशोमती ठाकूर संतापल्या. बोंडे यांच्या विधानावरून आतापर्यंत त्यांच्यावर कारवाई का केली नाही, असा सवाल करत काँग्रेस खासदार बळवंत वानखेडे, आमदार यशोमती ठाकूर, माजी मंत्री सुनील देशमुख यांनी अमरावती शहर पोलीस आयुक्तांच्या कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांसह ठिय्या मांडला. जोपर्यंत कारवाई करत नाही तोपर्यंत हलणार नाही, असं म्हणत आमदार यशोमती ठाकूर यांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळाले. यावेळी पोलीस आयुक्त आणि काँग्रेस नेत्यांमध्ये जोरदार खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळाले. आतापर्यंत याबाबत कारवाई व्हायला पाहिजे होती, असे आमच्याही नाकातोंडात पाणी जात आहे. प्रत्येक वेळेस असं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला जात आहे. तुम्ही कारवाई करा, अन्यथा आम्हाला जेलमध्ये टाका, अशी भूमिका काँग्रेस नेत्यांनी घेतली. गुन्हे दाखल करून कागद आमच्याकडे द्या, तोपर्यंत एकही कार्यकर्ता इथून हलणार नाही, रोज रोज आम्ही ऐकून घेणार नाही, असं म्हणत यशोमती ठाकूर यांनी पोलीस आयुक्तांवर निशाणा साधला.